दिनांक 26 एप्रिल 2025 शनिवार रोजी दुपारी 12 वाजेच्या सुमारास Pachora शहरातील Jaikiran Prabhaji new English medium school या शाळेत भारतीय जैन संघटनेच्या वतीने विद्यार्थ्यांकरिता करिअर कंपास हा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. या कार्यक्रमास प्रमुख मार्गदर्शक म्हणून SSMM महाविद्यालयाचे उपप्राचार्य, मराठी विभागाचे प्रमुख प्राध्यापक डॉक्टर वासुदेव वले सर हे उपस्थित होते. यावेळी प्राध्यापक डॉक्टर वासुदेव वले सर यांनी विद्यार्थ्यांना सांगितले की करिअर मार्गदर्शन ही योग्य करिअर मार्ग निवडण्यासाठी मार्गदर्शन प्रदान करण्याची प्रक्रिया आहे. विद्यार्थ्यांना त्यांच्या भविष्यासाठी योग्य निर्णय घेता यावा म्हणून लहान वयातच करिअरच्या उद्दिष्टांची स्पष्ट समज असणे आवश्यक आहे. आपले रोजचे दैनंदिन नियोजन, अभ्यास नियोजन तसेच परीक्षेचे नियोजन आधीपासून कसे करावे, परीक्षेची पूर्वतयारी कशी करावी, 10वी 12वी नंतर विद्यार्थ्यांनी कोणते क्षेत्र निवडावे, करिअर निवडताना कोणती काळजी घ्यावी, स्पर्धा परीक्षांची तयारी कशी करावी याबाबत वले सर यांनी विद्यार्थ्यांना सखोल असे मार्गदर्शन केले. कार्यक्रमास भारतीय जैन संघटनेचे विभागीय संचालक रितेश ललवानी, भारतीय जैन संघटनेचे Pachora अध्यक्ष राजेश जैन, महिला अध्यक्ष हर्षा संघवी, जिल्हा कार्यकारिणी सचिव तृप्ती संचेती, संचालक राजेश संघवी, मनोज बांटिया, पारस मुनोत, निलेश सुराणा, मधुर बोत्रा, सचिन संघवी, प्रतिभा बापना, प्रशांत संघवी, सोनी जैन, पाश संघवी, यश संघवी, चेतन छाजेड, हेमराज बापना, पायल बापना, मित्तल शाह, दर्शना, खुशी बांटिया, लता बांटिया, राजश्री बडोल, हर्षाली छाजेड, सोनी जैन, प्रियंका संघवी, दीपाली संचेती, कृतिका ओसवाल आदी उपस्थित होते. यावेळी संस्थेचे अध्यक्ष दिनेशजी बोथरा, उपाध्यक्ष गिरीशजी कुलकर्णी, सचिव जीवनजी जैन, सहसचिव संजयजी बडोला, खजिनदार Jagdish Khiloshiya, school committee chairman Lalchandji Keswani, school committee सचिव रितेशजी ललवानी, संचालक संजयजी चोरडिया, गुलाबजी राठोड, प्रभुलालजी शर्मा, गोपालजी पटवारी, प्रीतीजी जैन, महेंद्र कुमारजी हिरण, अशोक कुमारजी मोरे, शेखर कुमारजी धाडीवाल यांच्या आदेशाने तसेच शाळेच्या मुख्याध्यापिका पुष्पलता पाटील व CEO Atul चित्तेसर यांच्या मार्गदर्शनाखाली निर्मला पाटील, प्रतिभा मोरे, रुपाली जाधव, प्रीती शर्मा, शीतल तिवारी, दीपिका रणदिवे, योगिता शेंडे, पूजा पाटील, ज्योती बडगुजर, कविता जोशी, रुपाली देवरे, भाग्यश्री ब्राह्मणकर, विद्या थेपडे, शीतल महाजन, स्मिता देशमुख, हरिप्रिया नम्र किशोरी साळुंके, वाल्मिक शिंदे, किरण बोरसे, संगीता पटकरी, पूजा अहिरे, पूनम कुमावत, शालिनी महाजन, कल्पना बोरसे, निवृत्ती तांदळे, संजय सोंजे, संदीप परदेशी, कृष्णा सिरसाट, आनंद दायमा, मनोज बडगुजर, शिवाजी ब्राह्मणे, अलका बडगुजर, अश्विनी पाटील, सुनीता शिंपी, मनीषा पाटील, शिवाजी पाटील, विकास मोरे या सर्वांच्या अथक परिश्रमाने हा कार्यक्रम यशस्वीरित्या संपन्न झाला. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन किरण बोरसे व कार्यक्रमाचे आभार प्रदर्शन वाल्मिक शिंदे यांनी केले. आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.